बापरे, पुन्हा रस्त्यावर पाणी पाणी झालेलं आहे सगळं. हो हो बापरे. बघितलं असेल तुम्ही रस्त्यावर किती पाणी जमा लागलं असेल, आहे की नाही? तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आशा करतो तुम्ही सगळेजण बरे असेल, व्यवस्थित असेल. बाकी आजकालचा पाऊस खूपच खूपच भयंकर पडलेला आहे, खूपच डेंजर पडला आज एकदम. रस्त्यावर फुल धुमाकूळ झालेली आहे. बापरे, पूर्ण रस्त्यावर पाणी पाणी झालेलं आहे सगळं. हो हो, पूर्ण जाम. किती पाणी झालं रस्त्यावरती बघा, बघा किती पाणी झालेलं आहे, पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. पाऊस जोरात झाला एकदम. आम्ही पुढे जाऊन परत माघारी आलो, रस्ता बंद आहे पुढं. किती जोरात चाललाय माणूस हा, किती याच्यात चाललेला आहे. कर एकदम एकदम कर पाण्याचा. बघा किती पाणी एकदम. वाईट तगलेली बायको.
हं.
किती पाणी आलेलं आहे बापरे. आज फुल हे बघ इथं वाहतो, हे बघ दाखवा असं.
हे बघा पाणी किती आहे. हं? रस्त्यावरती पाणी, पाण्यानं रौद्र रूप घेतलंय.
हम्म, हे कैसा आहे आता इथं जायचं की नाही?
चला चला इकडूनच जाऊ, इकडून आवर रस्ता, गर्दी नसेल.
कुठून? इकडून रस्ता
चला ना आता.
कशी काय गर्दी नसेल, गर्दी फुल जाम असं पुढं.
तुम्ही ना आवडा ही करताय. तिकडून पण काय आता पाणी कमी असणार आहे का? काय कमी आहे?
बापरे, सांभाळून मोबाईल सांभाळून.
कडन एकदम घेऊ नका हो गाडी,
कडे नाही तो म्हणजे पा पाणी कमी असेल तिथं.
खड्डे असतात पण कडेला पण.
हा, एकदम सुटतच नाही आता डेंजर डेंजर झाड झाड
हम्म गळ्यात घालून सगळं शूट करते, येणार आहे मला सगळं शूट करायला.
ते का फुल डेंजर अवस्था झाली बाबा.
खड्डे रस्ता की रस्त्यात खड्डे समजतच नाहीये. <laughs> हा,
बापरे, बेकार अवस्था झालेली आमच्या तिथं.
पावसा पाण्याचं कामासाठी बाहेर प्रवास करायचा म्हटलं
दाखवू वातावरण दाखवतो मग.
किती त्रास.
पाऊस परत गच्च भरलेला आहे. जाताना नेमकं कोणत्या रस्त्याने जायचं हे समजत नाहीये. जिकडे बघाल तिकडे पाणीच पाणी आहे. काय नवरोबा,
आम्हाला हम्म आम्हाला जायचं होतं फेज थ्रीनी त्या रूटनी, पण तो रस्ता एकदम पाण्याने जॅम आणि परत ट्रॅफिकनी पण खूप जॅम झालेला आहे. त्यामुळे आम्ही चाललो आता मान रोडनी. पण या मान रोडनी पण आता खूप ट्रॅफिक आहे.
अजून तर नाही ट्रॅफिक लागलेला, पुढे ट्रॅफिक लागेल.
पाणी बिणी अजून तर कसं त्यासाठी हिंजवडी फेज थ्री तर पाणी पाणी झालेलं आहे.
गुरंढोरं कशी बा पावसात बाहेर बांधली हे बघा. गुरांचे हाल, गवत खाण्यासाठी आलेत, पावसात भिजत भिजत खातायत पोटासाठी.
जवळ फेस बरं का तुझं. हा, पावसामध्ये गरम गरम वडापाव, हा मजा येते खायला पावसात. पाऊस जोरात बाहेर चालू.
हम्म.
हा या वडापाव खायला पावसामध्ये. पाऊस चालू आहे. कसं वाटतंय पावसामध्ये गरम गरम वडापाव खायला? हम्म आणि त्याच्यामध्ये तिखट मिरची. मॅडमला पावसामध्ये वडापाव खुश वाटला, ते पण गरम गरम दिसतो, त्यामुळं आम्ही खावा गरम गरम वडापाव. पावसात फिरायचा आनंद घ्यायचा होता है की नाही?
हा, पण हे आपल्या जड बॅगा घेऊन कुठे फिरणार ना. आला पाऊस, आला पाऊस आला, किती जोरात पाऊस आला आता. हे कॅप घाला ना.
बापरे, फुल ट्रॅफिक आहे. गाडी चालेल का नाही? एवढी ट्रॅफिक झाली. शपथ, फुल जाम झालेली आहे ट्रॅफिक. लोकांच्या गाड्या पण तिथं बंद पडलेल्या आहेत. फुल जाम झालेली आहे. तो पाव
काय तिकडून जाणार होतो आम्ही, पण पावसाचं खूपच पाणी जमा झालंय.
आज तर पावसाने खूप धुमाकूळ लावलेला आहे. रात्रपासून पडतोय. आम्ही कामावर पण गेलो पाऊस. कामावरून आज आम्हाला परत यावं लागलेलं आहे नवरा बायकोंना दोघांना पण. आणि रस्ता तर एवढा जाम, बाप रे बाप, अख्खं ट्रॅफिकने भरलं होतं. रस्त्यावर पुरं पाणी पाणीच पाणी झालं होतं. कुठून जावं काय जावं ते समजतच नव्हतं आम्हाला. ज्या रोडने जायचं होतं त्या रोडने आम्ही जायचा प्रयत्न केला, पण पुढं ट्रॅफिक एवढी होती की पुढं जाताच येईना. भरपूर गाड्या पण तिथं फ्लॉप झाल्या, खराब झाल्या काहीच्या काय काहीच्या गाड्या पाणी जाऊन. आम्हाला पण त्यामध्ये प्रॉब्लेम खूप झाला असता. त्यामुळे आम्ही परत रिटर्न फिरलो, पण इकडं बघितलं तर इकडं पण तोच प्रॉब्लेम होता. काही वेळ जरा थांबल्यामुळं जरा शॉर्ट आउट झाला, पाणी जरा निवळलं, पण तरी प्रॉब्लेम खूपच होता. आणि ते पण भिजतच होतं आम्ही कंटिन्यू. त्यामुळे काही गोष्टी आम्हाला अर्धवट सोडून कामावरून यावं लागल्या. काम अर्धवट सोडून आम्हाला यावं लागलं.
तरी खूप डेंजर अवस्था झाली आमची आज. नको नको ते रेनकोट, कपडे बिपडे एकदम सगळं भरून गेले, एकदम ओल्लं चीक झाले. आणि आज मेन गोष्ट, आज पोरांना पण स्कूलमधून लवकर सोडलं, आणि त्यांच्या जे स्कूलमधून स्कूलमध्ये एवढं पाणी साचलं, जमा झालं की तिथून गाडी देखील जायला त्यांना चालताना चालायला पण अवघड होत होतं. एवढं आज त्यांच्या स्कूलमध्ये पाणी जमा झालं आज. पोरं पण आज रस्त्याने कडा एकदम सावधपणे ते पण आले आज, व्यवस्थित आले. आणि आमची पण आज अवस्था खूप म्हणजे खूप बेकार झालेली आहे. तरी आज बघूया बायकोची गंमत कशी आलेली आहे. कसं वाटतंय आज मग रेणू? होय ग, आजचा दिवस कसा वाटतोय तुला?
हम्म. काय दिवस आजचा भंगार दिवस गेला मला.
भंगार दिवस गेला ना? हम्म.
मग काय
पोरांना पण आज लवकर सोडलं स्कूलमधून, ते पण भिजल्यात, गारटल्यात, झोपल्यात. <laughs> होय तुमच्या स्कूलमध्ये किती पाणी आलं रे? हा, स्कूलमध्ये किती पाणी जमा झालं?
एवढं गुडघ्यापर्यंत ते बस बसचं चाक पूर्ण डुबले.
केवढं? गुडघे एवढं? अरे बापरे, मग तुम्ही बसचं चाक पूर्ण डुबलं होतं.
हा
होय, त्यामुळे तुम्हाला लवकर सोडलं काय आज?
हा, ते तुम्ही सोडता ना ते गेटच्या तिथं, त्याच्या पुढे होतं आणि ते लास्ट गेट पर्यंत.
हम्म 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 होय, तरी त्यांच्या आज स्कूलमध्ये भरपूर पाणी जमा झाल्यामुळं आणि पाऊस पण आज खूप असल्यामुळे लवकर घरी सोडला आज. खरंच आज पावसाने खूप धुमाकूळ केला बाबा, <laughs> गार लागायला लागले. बघितलं असेल तुम्ही रस्त्यावर किती पाणी जमा लागलं असेल, है की नाही? तुम्ही पण आज जर पावसामध्ये बाहेर पडत असाल तर व्यवस्थित जावा, व्यवस्थित सगळं रेनकोट वगैरे सगळं व्यवस्थित तुम्ही घेऊन आपल्या ड्रायव्हिंग करा, व्यवस्थित केअरफुल ड्रायव्हिंग करा. खड्डे कुड्डे बघा, मेन तर खड्डे कुड्डे बघा, कारण की रस्त्यावर पाणी असल्यामुळे आपल्याला खड्डे समजत नाहीये. आमच्यावर मागाशी गाडी जाम अडकून बसली होती एका खड्ड्यामध्ये, आम्हाला शेवटी ते उतरून उचलावं लागली गाडी साईडला घेऊन. तरी तुम्ही बाहेर गेलात तरी काळजीपूर्वक जावा, सांभाळून जावा पावसाचे, आणि लवकर जावा.
घरी.
हां, आणि व्यवस्थित घरी पण तुम्ही लवकर पोहोचताल, लवकर निघालात तर लवकर पोहोचताल. तरी त्या बाबतीत तुम्ही काळजी घ्या, आपल्या तुमची पण आणि गाडीची पण काळजी घ्या आणि आपल्या घरच्याची पण काळजी घ्या. बायको काय बनवते? चहा का कॉफी? कॉफी बनवते.
हम्म.
पाजा पाजा कॉफी कॉफी बनवा मस्त. पावसाने पाक भिजून गेलेलो आहे, त्यात गारपणा वाटतो एकदम. हम्म, त्यात खूप गार गार वाटतंय आम्हाला भिजून आल्यामुळं. रेनकोट असून देखील भिजलोय आतून, एवढा पाऊस आलाय. बायको आता कॉफी देते,
ब्लॅक कॉफी
ब्लॅक कॉफी. या तुम्ही सगळ्यांनी ब्लॅक कॉफी प्यायला. झाली कॉफी? Black coffee हम्म, द्या द्या आम्हाला ब्लॅक कॉफी पिऊन द्या.
झाली.
हा मस्त. हो भाजलं. <laughs> या ब्लॅक कॉफी प्यायला तुम्ही सगळेजण. हं? अरे बापरे, हां, हां. काय नकरा, काय तोरा. हा
या कॉफी प्यायला,
नीट तर बोलो.
कॉफी प्यायला या.
हम्म.
बघा आमचं जादू बघा कसं झोपलाय, दुसरा जादू.
छोटे मिया, छोटे मिया, बडे
हम्म.
पाय आलो बघ.
मिया, छोटी सबसे छोटी मिया.
चला तर मग आता कॉफी पिऊन झालेली आहे. आता जराशी झोप थोडा झोप काढूया. झोप काढतो जरा, कारण की लय दमल्यागत झालेलं आहे, लय वैतागलेलो आहे आज. पाण्यामध्ये भिजून एकदम गार सुटले, एकदम गार लागतंय. तरी तुम्ही या पावसाळ्यात गाडी असताना, गाडी जात जाताना येताना स्वतःच्या स्वतःची काळजी घ्या, दुसऱ्यांची पण काळजी घ्या आणि आपल्या मेन म्हणजे आपल्या गाडीची पण काळजी घ्या. चला मग बाय, भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.